तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
घरगुती गॅस सिलेंडरमधून बेकायदेशीररित्या गॅस चोरून कमी वजनाचे घरगुती सिलेंडर ग्राहकांना वितरित करणारे रॅकेट डोंबिवली मानपाडा पोलिसांनी उद्ध्वस्त केले. धक्कादायक म्हणजे ही टोळी चोरलेला गॅस तात्काळ कमर्शियल गॅस सिलेंडरमध्ये भरून बेकायदेशीरपणे भरलेले कमर्शियल सिलेंडर देखील विकत होते. या प्रकरणी सापळा रचत सुजय कदम, पप्पू मिश्रा, उत्तम बनकर या तिघांना मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून 35 घरगुती सिलेंडर तसेच 9 कमर्शियल सिलेंडर अशी एकूण 44 सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरलेला कॉम्प्रेसर पिस्टन जप्त करण्यात आलाय. या घटनेमुळे नागरिकांनी गॅस सिलेंडर घेताना वजन करून घेण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येते. घरगुती सिलेंडरमधून गॅस चोरीचे अनेक प्रकार याआधी देखील उघडकीस आले आहेत. अनेकदा कमी गॅस असलेले कमी वजनाचे सिलेंडर ग्राहकांच्या माथी मारले जातात. घरगुती सिलेंडरमधून गॅस चोरी करणाऱ्या रॅकेटचा मानपाडा पोलिसांनी पर्दाफाश केला असून एक टोळी विको नाका परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस बेकायदेशीरपणा काढत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. ही माहिती मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ विजय कादबाने यांनी DCP Sachin Gunjal आणि ACP Sunil Kurade यांना दिली. या चोरट्यांना पकडण्यासाठी मानपाडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी प्रशांत आंधळे यांच्या नेतृत्वाखाली पथक नेमून सापळा रचून विको नाका परिसरातील 3 तरुणांना ताब्यात घेण्यात आले. हे तिघे तरुण भारत गॅस कंपनीच्या घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस काढून दुसऱ्या कमर्शियल बाटल्यात भरत होते. धक्कादायक म्हणजे चोरीच्या गॅसने भरलेला कमर्शियल सिलेंडर देखील विक्री करत होते. तिघांपैकी एक सुजय कदम हा या टोळकीचा म्हारक्या होता. सुजय आधी घरगुती गॅसची डिलिव्हरी करायचा, नंतर त्याने हा गॅस चोरीचा व्यवसाय सुरू केला. त्याच्यासोबत पकडले गेलेले अन्य 2 पिंटू मिश्रा आणि उत्तम बनकर हे डिलिव्हरी करणारे आहेत. हे दोघे काम करत असलेल्या एजन्सीच्या गोडाऊनमधून सिलेंडर घेऊन यायचे. ग्राहकांना वितरित करण्याआधीच सुजय त्यांना भेटायचा आणि तो साहित्याच्या आधारे घरगुती गॅस सिलेंडरमधील 2 ते 3 किलो गॅस चोरून कमर्शियल सिलेंडरमध्ये भरायचा. तिघे संगनमत करून एका सिलेंडर टाकीतून 2 किलो गॅस चोरी करायचे. 35 सिलेंडर गॅसमधून प्रत्येकी 2 किलो गॅस चोरी करून कमर्शियल दराने विकत होते. 6 महिन्यांपासून त्यांचा हा धंदा सुरू होता. हे तिघेही गॅस कंपनी आणि ग्राहकांची फसवणूक करत होते. त्यांच्या विरोधात ठोस कारवाई करण्याची मागणी होत आहे. Bureau report, Metro News, Dombivli.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.